सोलापुरातील माध्यमिक शिक्षणाच्या तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील टप्पा अनुदानावरील एकसष्ट शाळांमधील दोनशे बावन्न शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडीचे प्रस्ताव तपास करून शिक्षण उपसंचालकाकडे पाठवले. त्या प्रस्तावात गंभीर त्रुटी असल्याने ते प्रस्ताव उपसंचालकांनी पुन्हा शिक्षणाधिकाऱ्यांकडे परत पाठवले आहे. त्यानंतर विद्यमान शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यातील त्रुटींची पूर्तता करून पुन्हा ते प्रस्ताव मान्यतेसाठी उपसंचालकांना सादर केले. मात्र अद्याप त्यामध्ये त्रुटी असल्याने अनेक प्रस्ताव पुन्हा पाठवले जात आहेत. जिल्ह्यातील माध्यमिक व खासगी प्राथमिक विना अनुदानित शाळांना राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वाढीव वीस टक्के टप्पा अनुदान देण्यात निर्णय घेतला. त्यावेळी solapur जिल्ह्यातील एकशे तीसहून अधिक शाळांनी त्यांच्याकडील सहशिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शालार्थ आयडीचे प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्यांकडे सादर केले. मात्र त्या प्रस्तावातील कागदपत्रांचे अनेक त्रुटी दिसून आल्या. दुसरीकडे माध्यमिक व प्राथमिक शिक्षण विभागाच्या कार्यालयात काही जण आवक जावक नोंदवह्याच्या घाळ झाल्याची वस्तुस्थिती समोर आली होती. वास्तविक पाहता विभागाचा पदभार घेताना सर्व काही नोंदवह्या व्यवस्थित असल्याबद्दलची खात्री केली जाते, तरी देखील कार्यालयातून नोंदवह्या घाळ कशा झाल्या हा संशोधनाचा विषय बनला आहे. विनावेतन वर्षानुवर्षे काम करणाऱ्या शिक्षकांसाठी शेवटी पोलिसात एफ I R करावी लागली. त्याचा तपास अजूनही पूर्ण झालेला नाही. तुर्तास एफ I आरची प्रत जोडून पाठवलेल्या प्रस्तावांना मान्यता दिली जात आहे. मात्र अनुभवी शिक्षण अधिकाऱ्यांनी पाठवलेल्या प्रस्तावात पुन्हा पुन्हा त्रुटी निघत आहे, हे विशेषच. माध्यमिक शिक्षणाच्या तुलनेत टप्पा अनुदानावरील खासगी प्राथमिक शाळांचे प्रस्ताव सर्वाधिक मान्य झाल्याची वस्तुस्थिती आहे. तसेच माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी पाठवलेल्या शालार्थ आयडीच्या प्रत्येक प्रस्तावाची बारकाईने पडताळणी सुरू असून ज्यामध्ये त्रुटी आढळत आहेत ते प्रस्ताव परत पाठवले जातील, असा आदेश राजेंद्र अहिरे, उपसंचालक शिक्षण पुणे यांनी दिला आहे.